विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण घातांक व घनमूळ या प्रकरणाचा आपण अभ्यास करत आहोत. त्यातच आपण आता पुढे बघणार आहोत की घातांक परिमेय संख्या असलेल्या संख्याचा अर्थ काय आहे, तर ते आपण इथे बघणार आहोत. त्यातला पहिला प्रकार संख्येचा घातांक 1 भागिले n, 1 भागिले n ह्या रूपातील परिमेय संख्या असेल तर अशा संख्यांचा अर्थ काय आहे. जसं की विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती की दोनाचा वर्ग हा, समजा दोन हा वर्ग लिहायचा असेल तर आपण त्याच्या डोक्यावर लिहितो, बरोबर. दोनाचा वर्ग आपण अशा पद्धतीने लिहितो, हा झाला याचा वर्ग. आणि दोनाचा घन, आपला दोनाचा घनमूळ जर आपल्याला, सॉरी, दोनाचं वर्गमूळ जर आपल्याला लिहायचं असेल तर आपण अशा पद्धतीने लिहितो. बघा, दोनाचा वर्गमूळ, तर आपण वर्गमूळाचं चिन्ह काढून त्यामध्ये आपण दोन अशा पद्धतीने लिहितो. पण याच्यामध्ये याचा अर्थ असा आहे की या घातांकाच्या याच्यात तर याचा जे वर्गमूळाचं आपण चिन्ह काढले त्याऐवजी आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. दोनाचं वर्गमूळ आपण 1 भागिले 2च्या रूपात सुद्धा लिहू शकतो. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तीनाचं पण आपण असं जर तीनाचा वर्ग म्हटलं तर तीनाचा वर्ग अशा पद्धतीने लिहूया, है की नाही? जर तीनाचं घनमूळ आपल्याला लिहायचं असेल तर आपण अशा पद्धतीने इथं लिहितो, तीनाचं घनमूळ, बरोबर आहे. आता याला मी अशा पद्धतीने जर लिहिलं तर हे त्याचं अशा पद्धतीने हे घनमूळ झालं. म्हणजे जनरल हिच्यात जर आपल्याला लिहायचं म्हटलं तर जनरल फॉर्म्युलामध्ये जर लिहायचं म्हटलं तर एचा वर्ग आपण एचा वर्ग अशा पद्धतीने लिहितो, बरोबर आहे. एचा वर्ग अशा पद्धतीने लिहितो. एचे वर्गमूळ जर लिहायचं असेल, वर्गमूळ लिहायचं असेल तर आपण अशा पद्धतीने लिहूया, बरोबर आहे? असं आपण लिहितो. आणि त्याला आपण असं सुद्धा म्हणता येईल, इथं सुद्धा आपल्याला वर्गमूळ असं दोन दाखवता येईल, बरोबर, या ठिकाणी आपल्याला दाखवता येईल. तसंच याला असं या पद्धतीने जर लिहायचं नसेल तर आपण असं लिहू शकतो, अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. तसंच घनमूळ, संख्येचा घन जर लिहायचा असेल आपल्याला तर आपण घन असं लिहिणार पहिले एचा घन अशा पद्धतीने आणि एचे घनमूळ जर लिहायचं असेल तर आपण अशा पद्धतीने लिहितो आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा लिहिता येईल. तर याचा अर्थ असा झाला विद्यार्थी मित्रांनो की ही जी संख्या आपण लिहितोय, पुन्हा आपण एक उदाहरण बघूया, अजून एक उदाहरणाच्या मधून आपण बघूया याचा अर्थ काय आहे की जसं चाराचा घन आपण घेतोय, उदाहरणार्थ इथे घेते मी उदाहरण, चाराचा घन जर घेत असेल तर ती कसं लिहिणार आहे आपण? 4 गुणिले 4 गुणिले 4, हा झाला चाराचा घन. आणि चाराचा घन म्हणजे किती झाले ही संख्या? 4 4 एके 4, 4 चौक 16, 16 चौक 64. चाराचा घन किती आला मग? 64. आणि मग आता 64चे घनमूळ अशा पद्धतीने लिहितो आपण. 64चे घनमूळ अशा पद्धतीने लिहितो आणि असं न लिहिता मग आपण या ठिकाणी अशा पद्धतीने घनमूळ असं लिहिणार आहोत. तर कशाचं आहे? चाराचं घनमूळ आहे. 64चे घनमूळ किती आहे? 4. 64चे घनमूळ मग किती आहे? 4. मग असं न लिहिता अशा पद्धतीने आपण या घातांकाच्या ह्याच्यात अशा पद्धतीने या रूपात लिहू शकतो एखादी संख्या. पुन्हा अजून एखादं उदाहरण घेऊया. उदाहरण आपण एका ठिकाणी घेऊया. उदाहरणामधून अजून बघूया की अजून काय आपल्याला बघता येतं. उदाहरण आपण बघूया की 3 गुणिले 3 पुन्हा 3 पुन्हा 3 पुन्हा 3. किती वेळेस 3 झाले बघा, 1 2 3 4 5. किती द्या तर त्याच्या डोक्यावर आपण लिहितो 5. मग तीनाचा घात किती झाला? 5. तीनाचा घात किती झाला? 5. मग आपण अशा पद्धतीने लिहू शकतो, तीनाचा घात 5 आहे. हा ना, तीनाचा घात
5 आहे.
तीनाचा पाचवा घात असं लिहू, तीनाचा पाचवा घात असं पण लिहिता येईल छान. तर मग तीनाचा पाचवा घात संख्या जर लिहायची असेल तर किती येईल? तीनाचा पाचवा घात आहे बघा, 3 1 3, 3 त्रिक 9, हा ना, 9 त्रिक 27, 27 त्रिक इथे गुणाकार करता येईल आपल्याला. किती झाले? 3 7 त्रिक 21, 7 4 2, 3 दुनी 6, 6 आणि 2 8, 81. तर किती झाले हे? 1 2 3, हे चौथ्या याचं झालं. 81 गुणिले पुन्हा 3, 3 1 3, 3 3 8, 3 8 24, 243. बघा कसं वाचता येईल आपल्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो, तीनाचा पाचवा घात किती आला मग? किती आहे? 243. तीनाचा पाचवा घात
243.
म्हणजे आता याचं वाचन आता बघा कसं करणार आपण. तीनाचा पाचवा घात, तीनाचा पाचवा घात किती आला? 243. हे आता आपल्याला इथून शिकायचंय. तीनाचा पाचवा घात है की नाही? तीनाचा पाचवा घात 243. मग आता याच्या उलट आपण जर करायचं म्हटलं तर 243चे मूळ कितवे मूळ मग ते? पाचवे मूळ. कितवे मूळ?
पाचवे मूळ.
आता इथे हे घात झाला, पण इथं काय झालं आता? मूळ. पाचवे मूळ. 243चे पाचवे मूळ. ते आपण असं लिहू किंवा मग असं लिहिता येईल, 243चे पाचवे मूळ असं सुद्धा आपल्याला लिहिता येईल. मग हेच आपण याच्यातून आपल्याला शिकायचं होतं की एखाद्या संख्येचा घातांक एक भागिले एन या रूपातील असेल तर त्याचा अर्थ काय झाला? त्याचे तितके ते मूळ असतं, आहे की नाही? आहे ना? तेवढं त्या संख्येचं मूळ असतं. म्हणजेच आपण या ठिकाणी अजून काही गणित घेऊ शकतो. बघा, याचं मूळ बघा काय आहे? याचं मूळ आहे 3 समजा, आहे की नाही? पूर्ण जर संख्या लिहायची म्हटलं तर 243चे पाचवे मूळ किती मग? 3. आणि मग तीनाचा पाचवा घात किती आहे?
243.
आता यालाच उलट करतोय आपण. बघा, तीनाचा पाचवा घात 243 आणि 243चे पाचवे मूळ किती आहे? तर मग 3. म्हणजे इकडून पुन्हा इकडे आलो, आहे की नाही? इकडून इकडे चाललो, इकडून इकडे आलो. बघा, इकडे 3 आहे, इकडे इथं सुरुवात शेवटी 3 आहे, इकडं सुरुवातीला आहे, आहे की नाही? तीनाचा पाचवा घात 243 आणि 243चा पाचवा घात, 243चा पाचवा घात किती आहे? 3, आहे की नाही? अशा पद्धतीने हा प्रकार आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तुम्ही हे लिहून घ्या आणि मग आपण अजून पुढचं.